नमस्कार, मी आरती सावंत. आज मी तुम्हाला दाखवत आहे फ्लॉवर बटाट्याची भाजी. त्यासाठी लागणार आहे साहित्य: एक मोठा कांदा बारीक चिरलेला, एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला, आलं लसूणचं ठेचा केलेला आहे खलबत्त्यावर, नऊ लसूण आणि अर्धा इंच आलं, ओलं खोबरं किसलेलं आहे, कढीपत्ता, कोथिंबीर. पाव किलो फ्लॉवर घेतलेले आहेत, बटाटा एक मोठा, मालवणी मसाला एक चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, हळद पाव चमचा, मीठ चवीनुसार, राई आणि तेल. पाणी उकळत ठेवलेलं होतं, त्यात मीठ घाला अंदाजे आणि हे फ्लॉवर त्या उकळत्या पाण्यामध्ये घाला, कारण का किडे असतात, अळी असतात, ते निघून जाण्यासाठी थोडा वेळ फ्लॉवर उकडत ठेवावे, पाच मिनटं. पॅन तापलेला आहे, त्यात तेल घाला. तेल तापल्यानंतर राई घाला. राई तडतडू दे. कढीपत्ता घाला, कांदा घाला आणि छानपैकी मिक्स करा. फ्लॉवर पाच मिनटं उकडत ठेवलेला, गॅस बंद करून फ्लॉवर काढत आहे. टोमॅटो घाला. छानपैकी लालसर झालेला आहे. छानपैकी मिक्स करा. थोडा गॅस फास्ट केलेला आहे.
गॅस स्लो केलेला आहे. त्यात आलं लसूण ठेचलेलं आहे ते घाला एक चमचा. मिक्स करा. छान फ्लेवर येतोय, छान सुगंध येतोय चांगला. आलं लसूणचा आलं लसूण टाकल्यामुळे भाजीला चव येते. सगळे मसाले मीठ घाला, मिक्स करा छानपैकी. बटाटे घाला, छानपैकी मिक्स करा. थोडंसं पाणी घालून थोडंसं नावाला मिक्स करा आणि झाकण ठेवून पाच मिनटं ठेवा. पाच मिनिटांनी झाकण काढा, मिक्स करा. वाफवलेले फ्लॉवर घाला. पाच मिनटं वाफवलेलं, जास्त नाही, आणि मिक्स करा. छानपैकी मिक्स केलं आहे बघा. आणि झाकण ठेवून दहा मिनटं ठेवा वाफेवर. मध्ये मध्ये भाजी चेक करा. हे बघा, छान कलरही आला आहे, सुगंध छान येतो आहे. आलं लसूण टाकल्यामुळे थोडंसं शिजायचं बाकी आहे. परत झाकण ठेवा आणि वाफेवर शिजवा. हे बघा, छानपैकी परतवा. शिजलेला आहे भाजी. त्यात ओलं खोबरं हे सगळं घाला.
आणि मिक्स करा. तयार झाली फ्लॉवर बटाट्याची भाजी. हे बघा, छान कलरही आला आहे. नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही फ्लॉवरची भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर अशीच खाऊ शकतात. Thank you. Shri Swami Samarth. Bless you.